हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेट दोन हजार पंचवीससाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आणि एस एम एल काय राहील कॅटेगरी वाईज, आपण ते पाहणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे? एम बी बी एस गव्हर्नमेंटच्या एस एम एल बद्दल पाहिलेलं आहे. तर आज आपण एम बी बी एस प्रायव्हेटबद्दल डिस्कस करणार आहोत. यानंतर दोन हजार पंचवीसला कोणत्या एस एम एलचे विद्यार्थी लागू शकतात या वर्षी, आपण ते पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेटसाठी, आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस प्रायव्हेटसाठी किती कॉलेजेस आहेत आणि कॅटेगरी वाईज किती सीट्स आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. एम बी बी एस गव्हर्नमेंटला पण तुम्हाला शेअर केलं होतं. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत आपण ते देखील थोडक्यात पाहू आणि काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेट दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, तो देखील एस एम एल सोबत. तो कट ऑफ आपण दोन हजार चोवीस सोबत कम्पेअर करणार आहोत. यानंतर ते मार्क काय आहेत आपण ते देखील डिस्कस करू आणि प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत आपण ते देखील पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. यानंतर कॉलेजची लिस्ट तुम्हाला कशी बनवायची आहे, एम बी बी एस गव्हर्नमेंट असेल किंवा एम बी बी एस प्रायव्हेट असेल किंवा बी एम एस असेल, आलं लक्षात. आणि शेवटचं कोणत्या एस एम एल ला बी एम एस प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट भेटू शकते आपण ते देखील थोडक्यात पाहू, आलं लक्षात. सो गाईज, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा Maharashtra M B B S private overall information पाहू. ओव्हरऑल इन्फॉर्मेशन पाहू महाराष्ट्रामध्ये M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेटची. ओके, फर्स्ट एम बी बी एस प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये तेवीस, जे की गेल्या वर्षीचेच आहेत, या वर्षी ऍड झालेलं आहे पण ब्राउचरमध्ये हे आलं नाहीये. सेट मॅट्रिक्समध्ये पाहू येईल का नाही. ओके, टोटली सीट्स किती आहेत या ठिकाणी? तीन हजार दोनशे वीस. या तेवीस कॉलेजेसमध्ये तीन हजार दोनशे वीस सीट्स आहेत. यामधल्या I Q Kota म्हणजेच इन्स्टिट्यूट कोट्यासाठी चारशे बहात्तर जागा देण्यात आलेल्या आहेत. किती? चारशे बहात्तर. ओके, यानंतर पुढचं पहा, यामध्ये मायनॉरिटीचे एक कॉलेज आहे, या ठिकाणी एकशे पन्नास जागा गेलेल्या आहेत. एकशे पन्नास या ठिकाणी मायनॉरिटीचे विद्यार्थी जातात. सो गाईज, यानंतर काय आहे? वेदांता पालघर या ठिकाणी दीडशे जागा गेल्या आहेत. आता ह्या जागा आपल्याला येतील का, कशा येतील, आल नाही आल्या तर काय आहे, फीस काय आहे, आपण ते देखील पाहू. ओके, सो गाईज, यानंतर पहा, सो काउन्सिलिंग मध्ये सीट्स किती येतील? काउन्सिलिंग मध्ये सीट्स किती येतील? दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस सीईटी सेलच्या प्रोसेसच्या काउन्सिलिंग मध्ये येतील. ते कशामुळे? या ठिकाणी या दीडशे सीट्स जातील मायनॉरिटीसाठी आणि या ठिकाणी दीडशे सीट जातील, त्याची फीस जास्त आहे, मी तुम्हाला सांगेल पुढे. आणि चारशे बहात्तर जागा I Q ला गेल्या, म्हणजेच तुम्ही दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट एमबीबीएस साठी विद्यार्थी मेरिट प्रमाणे सिलेक्ट होतील. ओके, यानंतर नवीन कॉलेज आले तर आणखी सीट वाढतात, पण पाहू आपण. ओके, यानंतर सो गाईज, आता आपण काही नोट्स आहेत, आपण त्या क्लिअर करू. ओके, सो पहिल्यांदा पहा, पहिली नोट आहे V J N T one, N T two, N T three not seats. Guys, या चार कॅटेगरीला सीट्स जास्त नाहीयेत, सीट्स जास्त नाहीयेत, तर तुम्ही तुमची एस एम एल पाहून केअरफुली ऑप्शन टाकावी. आलं लक्षात? बी एम एस साठी पण प्रयत्न करावा जर तुम्ही काटावरती असाल तर. ओके, यानंतर पुढचं पहा, college S M L. Guys, कॉलेजला कॉलेज टाकण्याच्या अगोदर तुमची एस एम एल जी येणार आहे ती एस एम एल तुम्ही पहा अगोदर. एस एम एल पाहिल्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या तुम्हाला काय करायचं आहे. आणि डिसिजन घेतलं तर यामध्ये तुम्ही पालघर वेदांता कॉलेज ऍड करायचं नाही, पालघरचं वेदांता कॉलेज ऍड करायचं नाही. रिझन काय आहे? या ठिकाणी कॉलेजची फीस अठरा लाख आहे, अठरा लाख. या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही पालघर वेदांता कॉलेजला आणि अठरा लाख फीस आहे आणि कॉलेज एकदम भंगार आहे, बकवास कॉलेज आहे. यामुळे या कॉलेजला कोणीही ऍड करायचं नाही. तुमची इच्छा असेल, बजेट असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण एक साधारणतः न टाकलेलंच बरं राहील, कारण की पैसा भरत आहात तर असे फालतू कॉलेज टाकून काहीच होणार नाही तुमचं. ओके, यानंतर पुढची नोट पहा, दोन ते पाच कॉलेज ऍड होतील लवकरच गाईज, पॉसिबिलिटी आहे. दोन ते पाच कॉलेजेस ऍड होतील. एक कॉलेज ऍड झालेलं आहे पण ते ब्राउचर मध्ये दाखवण्यात आलं नाही, पण सेट मॅट्रिक्स मध्ये येऊ शकतं. सेट मॅट्रिक्स मध्ये आलं तर यामध्ये आणखी थोड्याशा सीट्स इन्क्रीज होतील. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, पुढचा टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस प्रायव्हेट दोन हजार पंचवीस चा पहिल्या राऊंडसाठी category wise expected cut off पाहणार आहोत आणि एस एम एल काय येऊ शकते आपण ते देखील पाहणार आहोत. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहिल्यांदा पहा दोन हजार चोवीस first round M B B S private cut off आणि S M L category wise ते पाहू. यानंतर लगेच आपण काय पाहणार आहोत, दोन हजार पंचवीस चा पहिल्या राऊंडचा एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजे semi government expected cut off काय येईल आणि एक्सपेक्टेड एस एम एल काय येईल आपण ते पाहू. ओके, सो गाईज पहा, ओपन साठी एस एम एल काय होती गेल्या वर्षी सहा हजार सहाशे तेहतीस पहिल्या राऊंडचं सांगत आहे. एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट पहिल्या राऊंडचा आपण डिस्कस करत आहोत दोन हजार चोवीस आणि तो पहिल्या राऊंड सोबत काय येऊ शकतं यावर्षी ते पाहणार आहोत. Okay, so guys S M L सहा हजार सहाशे तेहतीस होती आणि स्कोर होता सहाशे दोन ओपन साठी, तर दोन हजार पंचवीस ला चारशे ब्याऐंशी एवढा स्कोअर येऊ शकतो. यानंतर एस एम एल जी आहे सहा हजार तेहतीस सहा हजार सहाशे तेहतीसच्या आसपासच राहील, जास्त मोठा मेजर येणार नाहीये. ऑल इंडिया रँक वरती आपली काउन्सिलिंग नाही होणार, एस एम एल वरती होणार. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी तेरा हजार सहाशे पन्नास ही एस एम एल आली होती गेल्या वर्षी पहिल्या राऊंडसाठी, पाचशे अडोतीस हा स्कोर होता B M S M B B S semi government म्हणजे प्रायव्हेटसाठी. तर या वर्षी एस सी कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ प्रायव्हेटला चारशे पंधरा राहू शकतो आणि एस एम एल ह्याच्या जवळ आसपासच राहील आता सांगतो. यानंतर एस टी कॅटेगरी सव्वीस हजार चारशे एकोणपन्नास ही एस एम एल होती, स्कोर काय होता चारशे दोन. तर या वर्षी दोनशे नव्वद, किती दोनशे नव्वद पर्यंत एस टी कॅटेगरीचा स्कोर येऊ शकतो आणि एस एम एल एवढीच राहील, एस एम एल एवढीच राहील, काही फरक नाही पडणार, थोडासा थोडासा खाली वरी फरक होईल पण जास्त नाही. आलं लक्षात? तर दोनशे नव्वद पर्यंत एस टी कॅटेगरीचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ राहू शकतो एस टीच्या विद्यार्थ्यांना. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी आठ हजार एकशे त्र्याहत्तर ही एस एम एल होती दोन हजार चोवीस ला, पाचशे एकोणनव्वद हा स्कोर होता. यानंतर चारशे बासष्ट या वर्षी स्कोर येऊ शकतो. यानंतर एन टी वन अकरा हजार पंचवीस ही गेल्या वर्षी एस एम एल होती, यामध्ये पाचशे त्रेसष्ट हा स्कोर होता, या वर्षी चारशे चाळीस पहिल्या राऊंडचा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर एन टी टू सहा हजार सातशे तीस ही एस एम एल होती गेल्या वर्षी, सहाशे दोन हा स्कोर होता गेल्या वर्षी पहिल्या राऊंडसाठी. तर यावर्षी पहिल्या राऊंडला एन टी टू चा कट ऑफ चारशे पंच्याहत्तर एवढा राहू शकतो. ओके, यानंतर एन टी थ्री सहा हजार सहाशे एकोणपन्नास ही एस एम एल होती, सहाशे दोन हा कट ऑफ होता, चारशे सत्तर यावर्षी कट ऑफ येऊ शकतो पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोन कॅटेगरी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहा हजार सहाशे सत्त्याण्णव ही एस एम एल आली होती, सहाशे दोन हा स्कोर होता, चारशे पंच्याहत्तर यावर्षी कट ऑफ येऊ शकतो. ओके, एस एम एल ह्याच्या जवळच सहा हजार सहाशे सत्त्याण्णवच्या जवळच खालीवरी राहील. ओके, यानंतर एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे सहा हजार नऊशे त्र्याऐंशी ही एस एम एल आली होती, सहाशे हा स्कोर आला होता, यावर्षी चारशे अठ्याहत्तर सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचं कॉलेज भेटू शकतं. आलं लक्षात गाईज? एस एम एल जी ही आहे ना एस एम एल त्यांच्या जवळपासच राहील दोन हजार पंचवीस ला देखील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस साठी expected S M L expected score काय येईल पहिल्या राऊंडसाठी आपण तो पाहिलेला आहे आणि तो आपण दोन हजार चोवीसच्या पहिल्या राऊंड सोबत कम्पेअर केलेला आहे M B B S semi government म्हणजे प्रायव्हेटचं. आलं लक्षात? यानंतर काही नोट आहे त्या क्लिअर करतो. Okay, so guys S M L same near about guys, S M L ही सेमच राहणार, याच्या जवळ आसपासच राहील, खालीवरी राहील एस एम एल. यामध्ये एस एम एल मध्ये काही फरक नाही पडणार, ऑल इंडिया रँक तर खालीवरी होतच राहते, पण या एस एम एलच्या अंडरच तुमची काउन्सिलिंग होईल या ज्या विद्यार्थ्यांना M B B S semi government म्हणजे प्रायव्हेट करायचं असेल. ऑल इंडिया रँक आपल्याला महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला इम्पॉर्टंट नाहीये, जे काय असेल स्टेट मेरिट लिस्ट असेल, मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ देखील लवकर शेअर करेल. ओके, यानंतर शेवटचं पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेटसाठी किती कॉलेजेस आहेत, कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत, त्यानुसार तुम्हाला समजेल आपल्याला काय करायचं आहे. ओके, यानंतर महाराष्ट्रामध्ये M B B S private category wise seats किती आहेत आपण त्या पाहू. ओके, सो गाईज मुलांना ओपनसाठी मुलांना एक हजार एकशे एकावन्न एवढ्या जागा आहेत, मुलींना चारशे एक्क्याण्णव चारशे एक्क्याण्णव म्हणजेच एक हजार सहाशे बेचाळीस या ओपनसाठी जागा आहेत सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट एमबीबीएस साठी. ओके, यानंतर एससी कॅटेगरी एकशे सदोतीस मुलांसाठी जागा आहेत, एकोणसाठ मुलींसाठी जागा आहेत, टोटली एकशे शहाण्णव एससी कॅटेगरीसाठी प्रायव्हेटमध्ये जागा आहेत एमबीबीएस साठी. यानंतर एसटी कॅटेगरी चौऱ्याहत्तर जागा मुलांसाठी, मुलींसाठी बत्तीस जागा आहेत, एकशे सहा जागा टोटली एसटी कॅटेगरीसाठी आहेत. ओके, यानंतर विजय कॅटेगरीसाठी मुलांना ऐंशी जागा आहेत, मुलींना फक्त आणि फक्त चौदा जागा आहेत एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात. यानंतर N T one N T one साठी सत्तावीस जागा आहेत मुलांसाठी, मुलींसाठी अकरा जागा आहेत. यानंतर टोटली अडतीस सीट्स जे आहेत प्रायव्हेटसाठी आहेत, कमी सीट्स ते सांगितलं तुम्हाला या ठिकाणी. ओके, यानंतर एन टी टू सदतीस जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी सोळा जागा आहेत, त्रेपन्न जागा overall M B B S semi government प्रायव्हेटसाठी आहेत एन टी टू साठी. यानंतर एन टी थ्री साठी कमी जागा आहेत खूप, मुलांसाठी फक्त आणि फक्त एकवीस जागा, मुलींसाठी नऊ जागा, टोटली तीस जागा आहेत एन टी थ्री साठी बी एमबीबीएस प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे एक जागा आहेत मुलांसाठी, शहाऐंशी मुलींसाठी जागा आहेत, टोटली दोनशे सत्याऐंशी या जागा आहेत ओबीसी कॅटेगरीसाठी एमबीबीएस प्रायव्हेटसाठी. नवीन कॉलेज आले ते एक एक दोन दोन तीन तीन जागा वाढतात फक्त, आता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर एसईबीसी दोनशे अकरा जागा आहेत मुलांसाठी, मुलींसाठी एक्क्याण्णव जागा आहेत, टोटली तीनशे दोन जागा आहेत एसईबीसी कॅटेगरीसाठी एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात. सो गाईज शेवटचं पहा, I Q चे ऑप्शन फॉर्म भरताना तुम्हाला कॉलेजची फीस बघून टाकायची आहे, कारण की तिप्पट फीसनुसार I Q चे ऍडमिशन होणार आणि पहिल्या राऊंडला जे विद्यार्थी I Q ने रजिस्ट्रेशन करतील किंवा सीट घेतील त्यांना टेन्शन नाही राहणार, कारण की जास्त विद्यार्थी I Q ला पहिल्या राऊंडला पार्टिसिपेट करत नसतात. ओके, आलं लक्षात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे, एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट प्रायव्हेटसाठी महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड एस एम एल आणि एस एम एल काय येईल आपण ते पाहिलेलं आहे, ते आपण दोन हजार चोवीस सोबत कम्पेअर केलेलं आहे. आणि सीट्स किती आहेत महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटसाठी आपण ते पाहिलेलं आहे, कॅटेगरी वाईज आणि कॉलेजेस किती आहेत. ओके, आणि जर ज्या विद्यार्थ्यांनी आणखीन काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन अजून सुरू आहेत, तर तुम्ही इंटरेस्ट असाल तर तुम्ही जॉईन करा. यापुढची जी प्रोसेस राहील डिसेंबरपर्यंतची ती सर्व प्रोसेस तुम्हाला घरबसल्या करून देईल, कारण की हा ऑप्शन फॉर्म खूप इम्पॉर्टंट आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, कारण की तुम्हाला माहित नाही कॉलेजेस कसे आहेत, पण आम्ही तुम्हाला सांगू शकतो की कॉलेजेस कसे आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जायचं का नाही. एमबीबीएस असेल, बीएमएस असेल, बीएचएमएस असेल, बीडीएस असेल, बीपीटीएच असेल, जे काही असेल आम्ही तुम्हाला ते सांगू शकतो. आलं लक्षात.
जर काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. ओके, आणि इन केस तुम्हाला काय विचारायचं असेल, बी एम एस असेल, बी पी टी एच बद्दल, कोणत्या एस एम एल ला भेटेल, कोणत्या स्कोअरला भेटेल, कॅटेगरी टाका, इन्फॉर्मेशन टाका, ऑल इंडिया रँक टाका, त्यानुसार मी तुम्हाला सांगेल तुम्ही कोणत्या रेंजमध्ये आहात. ओके, अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.